तिची पूर्ण चूक नव्हती कदाचित. अमेरिकेतील एका स्टोअरचा व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होतो आहे. सुमारे 20 मिनिटांचा एक व्हिडिओ आहे, जो भारतीय वंशाच्या एका महिलेला दाखवतो, जी अमेरिकेतील एका मॉलमधून सुमारे $1300चे सामान घेऊन बिल न भरता बाहेर पडते. बाहेर पडताना अलाराम वाजतो. तिला अडवलं जातं आणि नंतर पोलीस तिला अटक करतात. हा व्हिडिओ संस्कृतीतील फरक स्पष्टपणे दाखवतो. भारताबाहेर जाणाऱ्या प्रत्येकाने हा व्हिडिओ नक्की पाहावा मनापासून. आपण भारतात राहून अनेक गोष्टींना चालतंय, ठीक आहे म्हणून गृहीत धरतो. त्या महिलेचा युक्तिवाद ऐका. अलाराम वाजला पण मी पळून तर नाही गेले, मग चोरी कशी झाली? सामान गायब नाही ना झालं, तर चोरी कसली? बरं सगळं सोडा, सांगा किती बिल आहे, मी भरते. या सगळ्या बोलण्यावर पोलिसांचं उत्तर अतिशय व्यावसायिक होतं. मॅडम, तुम्ही जर कॅशियरला पैसे न देता दुकानाच्या दरवाजाबाहेर गेलात तर ते चोरीच ठरतं. जेव्हा ती महिला म्हणते की बिल भरते, तेव्हा पोलीस स्पष्ट सांगतात, हे काम तुम्ही आधी करायचं होतं, आता उशीर झालाय. आता अटक, पोलीस स्टेशन आणि जामीन हेच पुढचे टप्पे आहेत. ती सतत वाद घालत असते. पण पोलीस तिला सांगतात, आम्ही इथे वाद घालायला नाही आलोय. तुम्ही चोरी करताना रंगेहात पकडले गेले आहात. हा गुन्हा आहे आणि तुम्हाला अटक केली जाईल. ती वारंवार सांगते की ती भारतातून आली आहे. शेवटी पोलीस म्हणतात, मला खात्री आहे की भारतातही चोरी गुन्हाच मानली जात असेल. आणि शेवटी तिला हतकडी लावून थेट पोलीस ठाण्यात नेलं जातं. तिची पूर्ण चूक नव्हती कदाचित. भारतात आपण अनेक वेळा असं वागतो की चालेल, पैसे देतो ना नंतर, घाईत होतो, सॉरी बोलून माफी मागू. दारू पिऊन गाडी चालवत होते तर काय मोठा गुन्हा केला आहे असं मानणं, हे सगळं भारतात क्वचितच सोडलं जाऊ शकतं. पण परदेशात असं वागणं खूप मोठा गुन्हा मानलं जातं. खरं तर सोशल मीडियावर असे लोक सापडतीलच जे हे वागणं नॉर्मली आहे असं सांगण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा ब्रिटिशांनी कोहिनूर नेला, आता आम्ही थोडं काही घेतलं तर काय झालं? ते पण आमचं लुटून गेलेत, आमचा माणूस काही वस्तू घेऊन गेला तर एवढं का? पण हे सगळे तर्क पानटपरीवर किंवा गल्लीतल्या कट्ट्यावर चालतात, सभ्य समाजात नाही. अशा प्रसंगी विशेषतः विदेशात आपण जेव्हा असं काही करतो तेव्हा आपण संपूर्ण भारताची प्रतिमा खराब करतो. काही दिवसापूर्वीच अमेरिकन एम्बेसीने भारतात एक्सवर नोटीस जारी करून स्पष्ट केलं आहे की जरी व्हिसा मिळालेला असला तरी अमेरिकेत येऊन चोरीसारखा गुन्हा केल्यास तुमचा व्हिसा रद्द करून तुम्हाला परत पाठवण्यात येईल. कोणताही मुद्दा असो, धर्म, देश, विदेश, सोशल मीडियावर सगळं समजून घेणारे तज्ज्ञ सापडतील, पण खरे देशभक्त कोण?
तेच जे आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवतात, एक चांगला, जबाबदार आणि सुसंस्कृत नागरिक होऊन वागतात. हेच सर्वात मोठं योगदान असतं आपल्या देशासाठी. विदेशात भारताचं प्रतिनिधित्व करताना आपल्या सवयींवर आणि जबाबदाऱ्यांवर लक्ष द्या, कारण तुमचं वर्तनच भारताचं प्रतिबिंब ठरतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.